सर्वप्रथम मी जिल्हा बँकेचं अभिनंदन करतो की आपण आमच्या सगळ्या विकास सोसायट्यांना एनपीए मधून जाण्यापासून वाचवताय, त्याबद्दल मी या सभेला विनंती करतो की आपल्या वतीने सर्वांनी अभिनंदन करायचं की आपल्या संस्था वाचवताय म्हणून.
किती बोलणार तुम्ही? एकावर नाही बोलणार तुम्ही बापू.
तर आता आमची मागणी भाऊ संजू दादा, आमची एक मागणी आहे, मी वारंवार आपल्याशी फोनवर पण त्या विषयावर बोलतो. आमचा जो पिंपळगाव हरेश्वर गुरुकुल सोसायटीचं मी प्रतिनिधित्व करतो, माझं नाव शालिग्राम मालकर. तर आमच्या सोसायटीच्या काही लोकांच्या जमिनी या सोयगाव तालुक्यामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काय झालं की वडिलांचे जमिनीवर कर्ज आमची सोसायटी देत होती, परंतु कोणाचे वडील वारले, कोणी जमिनी विकल्या, तर त्या शेतकऱ्यांना आता ते सोयगाव तालुक्यात असल्यामुळे शेती, परंतु ते रहिवासी आमच्या गावचे, आणि असा हा सगळा आपल्या जिल्ह्याचे जे गाव आहे, बॉर्डरवरचे गाव आहे, या सगळ्या संस्थांचा हा प्रॉब्लेम आहे की त्या सोसायट्यांना कर्ज द्यायला बँका नाही सांगतात. तर माझी आपल्याला एक विनंती आहे भाऊ की आपण राज्य शासनाकडे मागणी करा, सहकार मंत्री आपल्याच पक्षाचे आहेत, तुम्ही एक विनंती आमची तुम्हाला, आणि आमच्या त्या शेतकऱ्यांना न्याय द्या, कारण ती बँक देत नाही, तिकडच्या सोसायट्या देत नाही, त्या म्हणतो तुम्ही आमच्या रहिवासी नाही, आम्ही म्हणतो तुमची जमीन आमच्या हात देत नाही, मग त्या शेतकऱ्यांनी जायचं कुठे? आणि हा आपल्या जिल्ह्याला जे सगळ्या बाजूने गावं लागलेले, हा सगळ्या बॉर्डरवरच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर या आजच्या आजच्या सभेने हा विशेष निर्णय घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद. आणि एकच मुद्दा राहिला, आमच्या जिल्हा बँक आपल्या स्वतःच्या मालकीची आहे, तेवीस कोटी रुपये आमच्या पिंपळगाव हरेश्वरच्या जिल्हा बँकेमध्ये ठेवी आहेत, परंतु जिल्हा बँकेचा अनेक वेळा स्लॅबचे तुकडे पडतात बापूसाहेब, तर त्याचं थोडंसं लक्ष घालून ते नवी करा, काहीतरी करा. तिथून पाच सोसायट्यांचं कर्ज वाटप होतं, Hareshwar society, Gurukul society, Kolhe society, Atalgaon society आणि डांबोली पिंपळे सोसायटी, असं पाच सोसायट्यांचा कारभार तिथून चालतो. तर कृपया आपण या गोष्टीत लक्ष घालावं. धन्यवाद.
मी सगळ्या.